नमस्कार. मराठा नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी aaple sarkar पोर्टलवर इंडिव्हिज्युअल लॉग इन करतोय. इंडिव्हिज्युअल लॉग इन केल्यानंतर युजर नेम पासवर्ड एंटर केल्यानंतर आपल्याला आपला इथे कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. जसं मी आता वर्धा जिल्ह्याशी बिलॉंग करतो. लॉग इनवर क्लिक केलाय. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर मला मराठाचं NCL करायचं आहे, सर्टिफिकेटला अप्लाय करायचं आहे. रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये मी गेलो, त्यामध्ये रेव्हेन्यू सर्व्हिसेस क्लिक केल्या. त्यामध्ये मी नॉन क्रिमिलेयरला क्लिक करून प्रोसेस केलं. ते केल्यानंतर मी इथे डॅशबोर्ड नंतर सर्व्हिसेसवर आलो, नॉन क्रिमिलेयरवर क्लिक केलं. रिक्वायर्ड डॉक्युमेंट लिस्ट इथे आपल्याला दिसली. त्यानंतर मी कंटिन्यू केलं. कंटिन्यू केल्यानंतर कास्ट कॅटेगरीमध्ये कास्ट सर्टिफिकेटमध्ये मी नॉन क्रिमिलेयर घेतलं. कास्टमध्ये मराठा हे कास्ट नॉन क्रिमिलेयरमध्ये मराठा ही कास्ट आलेली आहे. जसं आपण इथे मराठामध्ये क्लिक करतो, SEBC वर येते आणि इथे ड्युरेशन विचारते, किती वर्षासाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. सगळी रिक्वायर्ड डिटेल्स भरल्यानंतर इथे मराठा कास्ट आलेला आहे. हीच सर्व्हिस, हेच सेम पोर्टल कोणत्याही aaple sarkar सेवा केंद्रामधनं किंवा कोणत्याही जिल्ह्यातल्या सेतू केंद्रामधनं आपण अप्लाय करू शकतो. धन्यवाद.